नमस्कार ताई. समजून घेऊया बालकांची सुरक्षितता. अंगणवाडीमध्ये लहान मुलांची सुरक्षितता ही एक महत्त्वाची बाब आहे. या लहान वयात मुले नवीन गोष्टी शिकत असतात आणि त्यांची जगाकडे पाहण्याची दृष्टी विकसित होत असते. त्यामुळे त्यांना अनेक प्रकारच्या धोक्यांना सामोरे जावे लागू शकते. सुरुवातीची सहा वर्षे लहान मुलांच्या विकासात सर्वात महत्त्वाचा टप्पा म्हणून ओळखली जातात, कारण वयाची ही वर्षे अतिशय वेगाने वाढ व विकासाची असतात. या वयात मुले शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या आणि भावनिकदृष्ट्या विकसित होण्यास सुरुवात करतात. या विकासामुळे त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकण्याची आणि जगाचा शोध घेण्याची उत्सुकता निर्माण होते. पण या वयात मुले अजूनही असुरक्षित असतात, कारण त्यांना धोक्याची जाणीव नसते. म्हणूनच या वयोगटातील लहान मुलांच्या सुरक्षिततेसाठी अंगणवाडीमध्ये विशेष काळजी घेणे आवश्यक असते. मुलांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत ते आपण आता पाहूया. शारीरिक सुरक्षितता, मानसिक सुरक्षितता, भावनिक सुरक्षितता आणि लैंगिक अत्याचारापासून सुरक्षितता. शारीरिक सुरक्षितता काय आहे आपण ते समजून घेऊया. वयोगट तीन ते सहाची मुले नव्याने परिसरात फिरायला, आजूबाजूला जायला यायला शिकत असतात. त्यामुळे त्यांना अपघाताचा धोका असतो. त्यामुळे अंगणवाडीमध्ये आणि इतर ठिकाणी मुलांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाययोजना करणे आवश्यक आहे. अंगणवाडी परिसरात जिना, पायऱ्या असतील तर त्यावर बालरक्षक जाळी बसवणे आवश्यक आहे. अंगणवाडीतील साहित्य, दारं, खिडक्या, अलमारी, धातूच्या वस्तू या सुरक्षित हव्यात, धोकादायक नसाव्यात. अंगणवाडी परिसरात टपरी, गंजलेले, धारदार, तीक्ष्ण किंवा धोकादायक वस्तू, औषधे, गोळ्या, रसायने तसेच विषारी द्रव्य त्यांच्या हाती लागणार नाहीत याची दक्षता घेणे आवश्यक असते. अंगणवाडीमध्ये लहान मुले हाताळत असलेली खेळणी सुरक्षित असावी. शक्यतो बॅटरी, वीज किंवा स्फोट होण्याचा संभव असलेली खेळणी त्यांना देणे टाळावे. धातूची, टोकदार किंवा त्यांना इजा होईल अशी खेळणीसुद्धा टाळावी. परिसरातील झोके, सीसॉ, घसरगुंडी, जंगल जिम आदीसह खेळताना मुलांच्या सुरक्षिततेची काळजी घ्यायला हवी.
मुले खेळताना उंची, वेग, खोली यामुळे मुलांना शारीरिक इजा होणार नाही याचीही दक्षता घेणे आवश्यक असते. अंगणवाडीतील विजेची उपकरणे, प्लग, बटणे यापासून त्यांना दूर ठेवावे. अंगणवाडीतून बाहेर पडताना मुलांना नेहमी हाताला धरून घेणे, अंगणवाडीत मैदानावर बाहेर धावण्यामुळे त्यांच्या वेगामुळे ते पडणार नाहीत याची काळजी घेणे इत्यादी बाबी महत्त्वाच्या ठरतात. मानसिक सुरक्षितता. तीन ते सहा वर्ष या वयात मुले त्यांच्या सभोवतालच्या जगाबद्दल जाणून घेण्यात सुरुवात करतात. त्यांना अनेक प्रसंगी नक्की कसे वागावे हे कळत नाही. यामुळे मुले भय, चिंता, असुरक्षितता अशा अनेक नकारात्मक भावना अनुभवू शकतात. त्यामुळे मुलांच्या मानसिक सुरक्षिततेसाठी त्यांच्याशी विश्वासार्हतेने बोलणे, त्यांना सुरक्षित व आपलेसे वाटेल असे वातावरण निर्माण करणे गरजेचे असते. त्यांच्या भावना समजून घेणे आणि त्यावर त्यांच्याशी आपलेपणाने व प्रेमाने चर्चा करण्याने त्यांना मानसिक आधार मिळतो. त्यांचे भय, चिंता, असुरक्षितता या भावना त्यांच्या विश्वासात बदलतात. हा तुमच्याबद्दलचा मुलांना वाटणारा विश्वास खूप महत्त्वाचा असतो. भावनिक सुरक्षितता. भावनिक सुरक्षितता म्हणजे मुलांना स्वतःबद्दल सुरक्षित वाटणे होय. आपल्याला लोकांकडून प्रेम, आदर मिळत असून लोकांनी आपल्याला स्वीकारलेलं आहे अशी खात्री त्यांच्या मनात होते. अशा वेळी मुलांना जगात वावरताना आत्मविश्वास मिळतो. भावनिक सुरक्षितता ही मानसिक आरोग्य आणि आत्मविश्वासासाठी आवश्यक आहे. जेव्हा आपण भावनिकदृष्ट्या सुरक्षित असतो तेव्हा आपण तणाव, भावनिक आव्हानांना चांगल्या प्रकारे हाताळू शकतो. इतर लोकांसोबत मैत्री आणि चांगले निरोगी संबंध निर्माण करू शकतो. लैंगिक अत्याचारापासून सुरक्षितता. वयोगट तीन ते सहा वर्षातील ही मुले अनेक अनुभव पहिल्यांदाच घेत असतात. यामुळेच या वयात मुले लैंगिक अत्याचाराला बळी पडण्याची शक्यता वाढते. मुलांना सुरक्षित व असुरक्षित स्पर्शाची माहिती देणे, वैयक्तिक शरीरावयवाची ओळख करून देणे, अनोळखी व ओळखीच्या लोकांनी त्यांच्या शरीराला स्पर्श करायच्या मर्यादा त्यांना सांगायला हव्या, शिकवायला हव्या. मुलांना त्यांच्या शरीराच्या सीमांबद्दलही जाणून घ्यायला मदत करायला हवी.
त्यांच्या अंगाला कोणी जबरदस्ती हात लावू नये याची काळजी घेणे आवश्यक आहे. अशा प्रसंगी मुलांनी मोठ्याने मदतीसाठी ओरडणे, असुरक्षित स्पर्शाला नकार देणे व त्या व्यक्तीपासून दूर सुरक्षित ओळखीच्या व्यक्तीजवळ जाणे या महत्त्वाच्या गोष्टी शिकवणे, सांगणे गरजेचे आहे. कोणाच्याही असुरक्षित स्पर्श व वर्तनामुळे मुलांना होणारा त्रासाची ही असहज परिस्थिती ओळखण्यास त्यांना आपण शिकवायला हवे. त्यातून मुलांना त्यांचे रक्षण करण्यास मदत होईल. मुलांना त्यांच्या भावना व्यक्त करायला आणि मदत मागायला दडपण वाटणार नाही. सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्श याबद्दल सविस्तर माहिती तुम्ही पुढे घेणारच आहात. तीन ते सहा वयोगटातील मुलांची शाळेत व बाहेरही त्यांची वैयक्तिक, शारीरिक, मानसिक, भावनिक सुरक्षितता सुनिश्चित करण्यात अंगणवाडी ताई महत्त्वाची भूमिका करू शकते, हे आता आपल्याला लक्षात आलेले असेलच. चला तर या लहान मुलांसाठी आपण शारीरिक, मानसिक, भावनिक आणि लैंगिक सुरक्षिततेचे दृष्टीने जागृत राहूया. अंगणवाडी सेविकांची मुलांच्या सुरक्षिततेत सर्वात महत्त्वाची भूमिका असते. मुलांना सुरक्षितता पुरवण्यामध्ये अंगणवाडी ताईंची म्हणजेच तुमची भूमिका कोणती आणि ती कशी पार पाडायची हे आपण आता पाहूया. तीन ते सहा वयोगटाच्या लहान मुलांची सुरक्षेची काळजी अंगणवाडी ताईंनी कशी करावी याबाबत काही मुद्द्यांची आपण इथे उजळणी करूया. इथे दिलेले मुद्दे हे सर्वसमावेशक आहेतच असं नाही, यापेक्षाही अनेक वेगवेगळे अधिक चांगल्या मुद्द्यांचा विचार करून खरं तर तुम्ही चांगलं काम करतच आहात. यापेक्षाही जास्त चांगल्या रीतीने वेगवेगळ्या पद्धतीने मुलांच्या सुरक्षेची काळजी तुम्ही नक्कीच करीत आहात याची सुद्धा खात्री आहेच. आपण समजून घेऊया अंगणवाडीतील वातावरणात सुरक्षिततेच्या बाबी कोणत्या असतात. वर्ग वातावरण व परिसरातील सुरक्षितता. सुरक्षित व विश्वासार्ह वातावरण निर्माण करा. शाळा व वर्ग स्वच्छ आणि सुव्यवस्थित ठेवा. अन्नपदार्थ आणि पिण्याचे पाणी सुरक्षित व योग्य आहे याची काळजी घ्या. मुलांनी हाताळायच्या वस्तू, खेळणी, साहित्य धोकादायक नसल्याची खात्री करा. जिना, माडी, गच्ची, पाण्याची टाकी, खड्डे यांच्याजवळ लहान मुले सहज जाणार नाहीत याची दक्षता घ्या. विजेची उपकरणे, धारदार व टोकदार वस्तू आदी वस्तूंपर्यंत त्यांचा हात पोहोचणार नाही याकडेही लक्ष द्या. मुलांवर सतत देखरेख ठेवणे महत्त्वाचे.
मुलांच्या सर्व हालचालींवर नेहमीच नजर ठेवा. ते जिथे जातात त्यांच्यावर नजर ठेवा. मुले उंचीवर, खड्ड्यांकडे, रस्त्याकडे आपल्यापेक्षा खूप दूर जाणार नाहीत याकडेही लक्ष असू द्या. मुले खेळताना, धावताना आपला परिसर सुरक्षित, स्वच्छ, सपाट आणि खड्डेमुक्त आहे हे तपासून घ्या. मुले आपल्या नजरेच्या टप्प्यात असतील याची नेहमी दक्षता घ्या. वर्गखोलीत असताना, मैदानावर खेळताना, रहदारीच्या रस्त्याजवळ त्यांना धोका, इजा, अपघात होणार नाही यासाठी दक्ष राहा. नियम व शिस्त पालन. मुलांसाठी स्पष्ट आणि सुसंगत नियम तयार करा. या नियमांची योग्य अंमलबजावणी करा. शिस्तपालन आवश्यक आहे हा संदेश सहजपणे द्या. शिस्तपालनाच्या साठी ओरडाआरड किंवा मारामारी, रागवणे आदी गोष्टी टाळायला हव्या. उगाच सक्ती करणारे व अवास्तव नियम तयार करणे सुद्धा टाळायला हवे. शिस्त आणि नियम कसे सर्वांच्या फायद्याचे आहेत हे सुद्धा समजावून सांगा. प्रत्येकाने पालन करायच्या शिस्तीचा व नियम पालनाचा त्यांच्या स्वतःच्या सुरक्षिततेचा कसा संबंध आहे हे सुद्धा पटवून द्या. सुरक्षितता शिक्षण. मुलांना सुरक्षिततेचे शिक्षण द्या. त्यांना चांगल्या आणि वाईट स्पर्शांमधील फरक शिकवा. तुम्हाला त्रासदायक वाटणाऱ्या व अवांछित स्पर्श करणाऱ्या व्यक्तीपासून लगेचच दूर जावे, ओरडावे, मदत मागावी हे शिकवा. ओळखीच्या परिचित व्यक्ती सोडून इतरांच्या सोबत जाणे बरोबर नाही हे सुद्धा समजावून द्या. घरातील, मैदानावरील, रस्त्यावर, गर्दीच्या ठिकाणी, बाजारात, मॉलमध्ये, लिफ्टमध्ये किंवा निर्जन स्थळी जे धोक्याचे संकेत असतात ते सुद्धा त्यांना समजावून सांगा. अशा प्रसंगी ओळखीच्या व अनोळखी व्यक्तीला कशी मदत मागायची ते सुद्धा शिकवा. मदतीसाठी कुठे आणि कसा संपर्क साधावा हे पण त्यांना माहिती करून द्या. मुलांसोबत क्षेत्रभेटी, निसर्गभेटी व सहलीला जाताना, अंगणवाडी परिसराच्या बाहेर फिरायला जाताना मुलांना हात धरून ठेवायला सांगा. प्रत्येकाचा हात धरता येणार नसेल तर त्याच्या जास्तीत जास्त जवळून चला. त्यांच्यावर संपूर्ण लक्ष ठेवा. मुलांना रस्त्यावरील सुरक्षा नियमांबद्दल माहिती द्या. गर्दीच्या ठिकाणी व रस्त्यावरून चालताना त्यांना नेहमी तुमच्यासोबत सुरक्षित हात पकडून चालायला शिकवा. प्रथमोपचार प्रशिक्षण. अंगणवाडी ताईंनी प्राथमिक उपचारांचे प्रशिक्षण घेतले पाहिजे. सोपे व सहज करता येणारे प्रथमोपचार अंगणवाडी ताईंना माहिती असायला हवे. गरज असेल तेव्हा मुलांची काळजी घेणे हे आपलं कर्तव्य आहे.
अंगणवाडीतील मुलांना होऊ शकणाऱ्या इजांवर काय प्रथमोपचार करावे हे ताईंना माहिती असायला हवे. यासाठी अंगणवाडीत प्रथमोपचार पेटी असायला हवी. आपत्कालीन प्रसंगी मुलांच्या लहान मोठ्या इजांवर प्राथमिक वैद्यकीय प्रथमोपचार करायला यातील साहित्य कामी येते. प्रथमोपचार पेटीत छोट्या मोठ्या इजा, दुखणे यांच्यावर तात्पुरते वैद्यकीय उपचार करण्याचे साहित्य ठेवायचे असते. यामध्ये जखमेला लावायचे मलम, जंतुनाशक द्रव्य, कापूस, जखमेवर लावायची चिकटपट्टी, बँडेज, टेप, कापडी पट्टी, सुती कापड, रुमाल, जंतुनाशक पावडर, वेदनाशामक मलम, कात्री, थर्मामीटर वगैरे साहित्य प्रथमोपचार पेटीत असायला हवे. आरोग्य तपासणी. मुलांची नियमितपणे आरोग्य तपासणी करा. त्यांच्या शरीरावयावर तसेच नखे, केस, त्वचा, दात, कान, नाक यांचे नियमितपणे निरीक्षण करत राहा. यामुळे त्यांच्या आरोग्य समस्या सोडवायला मोठी मदत तुम्ही करीत असता हे समजून घ्या. वैद्यकीय अधिकारी व तुम्ही केलेल्या आरोग्य तपासणीच्या नोंदी मुलांच्या पालकांना सांगा. त्वचेवरील चट्टे, डोळ्यांचा रंगदोष, रंग आंधळेपणा, शरीरावरील गाठी याबाबत आपण जागरूक असायला हवे. कान, नाक, घसा, डोळे, पोट, छाती किंवा एखादा अवयव सतत दुखत असल्याच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करायला नको. ते पालकांना सांगून डॉक्टरांकडे जाऊन तपासून बघणे गरजेचे असते. खरंच काही आजार किंवा रोग असेल तर यामुळे वेळेत उपचार होऊ शकतात. विशेषतः मुलांना कानांनी चांगले ऐकू येते याचीही तपासणी करून बहिरेपणा किंवा कानाचे विकार असलेल्या लहान मुलांना वेळीच उपचार देणे शक्य होते. आपत्कालीन योजना. आग, भूकंप, अपघात, गोंधळ या आपत्कालीन परिस्थितीसाठी वेगवेगळ्या योजना तयार करून ठेवा. या योजनांची माहिती मुलांना द्या. पालकांना सुद्धा हे माहिती असणे मुलांच्या दृष्टीने सुरक्षेसाठी अधिक महत्त्वाचे ठरत असते. आपत्कालीन योजनांच्या नुसार आपत्कालीन परिस्थिती नसतानाही वेळोवेळी त्या परिस्थितीमध्ये काय करावे, याच्या सूचना कशा ऐकाव्या आदी गोष्टींची माहिती देऊन सराव करून घ्या. आपत्कालीन परिस्थितीत ताईंनी व सहकाऱ्यांनी शांत राहणे आणि योग्य अधिकाऱ्यांशी संपर्क साधणे महत्त्वाचे असते हे लक्षात ठेवा.
अंगणवाडीमधील मुले आणि कर्मचाऱ्यांना आपत्कालीन फोन नंबर कुठे सापडतील याचीही माहिती असणे महत्त्वाचे आहे. हे आपत्कालीन क्रमांक वर्गखोली, कार्यालयाच्या दर्शनी भागात दिसतील असं स्पष्टपणे मोठ्या अक्षरात लावून ठेवायला हवेत. पुढील व्यक्तींचे फोन नंबर यादी तयार करून ती अंगणवाडीच्या दर्शनी भागावर लावावी. अंगणवाडीचे अधिकारी, मुलांचे पालक किंवा कुटुंबातील व्यक्ती, मुलांचे ऑटो बसचे चालक, जवळपासचे डॉक्टर, खाजगी दवाखाना, सरकारी दवाखाना, पोलीस स्टेशन, अग्निशामक दल, नगरपालिका, ग्रामपंचायतचे कार्यालय, इलेक्ट्रिशियन, समाजसेवी संस्था, समुपदेशक, गावचे पोलीस पाटील, सरपंच, ग्रामसेवक तसंच नगरसेवक, ग्रामपंचायत सदस्य यांचे फोन नंबर आपल्याकडे असायला हवेत. लहान मुलांची सुरक्षितता ही अंगणवाडी ताईंची मोठी जबाबदारी आहे. सर्व मुलांना सुरक्षित ठेवण्यासाठी अंगणवाडी ताईंनी आणि पालकांनी एकत्र काम करणे आवश्यक आहे. ताईंनो, मुलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही नेहमीच दक्ष असताच. आता यापुढे सुद्धा कोणत्याही छोट्या मोठ्या कारणाने मुलांची सुरक्षितता बाधित होणार नाही याची आपण काळजी नेहमीच घेऊया. धन्यवाद.